मनसेच्या कार्यकर्त्यांनी नवी मुंबईच्या एअरपोर्ट बोर्डवर काळं फासलेलं आहे. खरं तर दि बा पाटील हे नाव कधी देणार विमानतळाला असा प्रश्न योगेश चिले यांनी उपस्थित केला आहे आणि आता त्याच नाव त्याच वादावरून मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. नवी मुंबई जो विमानतळ जो आहे त्या विमानतळाच्या बोर्डाला या मनसेच्या कार्यकर्त्यांनी काळं फासल्याचं कळतंय. हे दृश्य आहेत बोर्डाला काळं फासतानाची. हा जो बोर्ड दिसतोय तिथून इंडिकेशन दाखवलेलं आहे आणि त्या ठिकाणी काळं फासलेलं आहे. आपले प्रतिनिधी विकास मिरगणे आपल्याला अधिक माहिती देत आहेत. विकास, काय सांगाल?
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जे आहे दिबा पाटील यांचं नाव द्यावं यासाठी जे स्थानिक आमदार असतील किंवा पनवेल रायगड या भागामध्ये जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांनी अनेक वेळेला हे सांगितलेले, मात्र नवी मुंबई विमानतळ जे आहे ते याच नावाने अधोरेखित करण्याचा प्रयत्न जे आहे केंद्र सरकार करतंय की काय या दृष्टीने मनसे नेते योगेश चिले यांच्या नेतृत्वाखाली मध्ये navi mumbai airport बोर्डला जे आहे ते काळं फासण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे दिबा पाटलांचं नाव दिलं गेलं पाहिजे अशी भूमिका जी आहे ते मनसे कार्यकर्ते व्यक्त करताना दिसून येत आहेत. आणि प्रकल्पग्रस्तांनी सुद्धा वारंवार या संदर्भामध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात दिबा पाटील जे प्रकल्पग्रस्ताचे नेते होऊन गेले त्यांचाच नावाचा विचार करावा या दृष्टीने अनेकदा ठराव केले, मात्र केंद्र सरकार किंवा राज्य सरकार या दृष्टीने जे आहे तर या संदर्भात कुठलाही निर्णय जो आहे तो अजूनपर्यंत घेतला गेला नाही. मात्र नवी मुंबई शहरामध्ये जर बघितलं नवी मुंबई विमानतळ अशा नावाने जे आहेत ते बोर्ड लावण्याचा प्रयत्न जे आहे ते सिडकोकडून केले जात आहे. त्यामुळे नेमकी नवी मुंबई विमानतळाला कुणाचं नाव असणार हा
नक्कीच विकास, आपण पाहू शकतोय, आपण सविस्तर माहिती दिली, धन्यवाद. आपण पाहू शकतोय की बोर्डाला नाव न दिल्यानं आता मनसे आक्रमक झालेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.